समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी जिल्हा परिषद गटातून प्रतीक संग्रामदादा पाटील यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक भिलवडी गावच्या विद्यमान सरपंच सौ स्वप्नाली रांजणे कुरणे, उपसरपंच मनोज चौगले, ग्रामपंचायत अधिकारी कैलास केदारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.